आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंधक घालण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यांना गुन्हे प्रतिबंधक व कायदा सुव्यवस्थेबाबत सूचना दिल्या आहेत. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने खडक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करण्याच्या सक्त सूचना वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी दिल्या आहेत. त्यानुसार रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला गावठी पिस्टलसह खडक पोलिसांनी जेरबंद केले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी खडक पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग तसेच संशयित इसम चेक करीत असताना पोलीस हवालदार हर्षल दुडम यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी नामे साहिल खान, राहणार एकबोटे कॉलनी, लोहियानगर, पुणे याच्याकडे पिस्टल असून तो भावसार मंगल कार्यालयाजवळ लोहियानगर, पुणे या ठिकाणी उभा आहे. अशी बातमी मिळाल्याने सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे यांना कळवली. त्यांनी ती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण व पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार व पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल गौड यांना कळवली. वरिष्ठांनी सदर बातमीची खात्री करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिल्याने मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगरे, पोलीस हवालदार हर्षल दुडम ठवरे, पोलीस शिपाई ढावरे, खराडे, तांबोळी हे मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी वेगवेगळे पथक करून सापळा रचून पाहणी करीत असताना बातमीप्रमाणे इसम नामे साहिल खान, राहणार एकबोटे कॉलनी, लोहियानगर या ठिकाणी उभा असलेला दिसला. सदर इसम पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांना स्टाफच्या मदतीने पाठलाग करून काही अंतरावर पकडले. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव साहिल मजीद खान, वय 27 वर्षे, राहणार 288 घोरपडे पेठ, भावसार मंगल कार्यालयाजवळ एकबोटे कॉलनी, लोहियानगर, पुणे असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता साहिल मजीद खान याच्या पॅन्टमध्ये कमरेस खोचलेले एक लोखंडी धातूचे गावठी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह व त्याचे पॅन्टच्या खिशात एक जिवंत राऊंड मिळून आले. त्याच्याकडील एक लोखंडी धातूचे गावठी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह त्याची किंमत 50,000 रुपये व एक जिवंत राऊंड त्याची किंमत रुपये 1,000 किंमतीचा असा एकूण 51,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने जप्त करण्यात आला असून त्यास अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे हे करीत आहेत. सदर कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1 संदीप सिंह गिल व सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग नूतन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल गौड, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे, पोलीस अंमलदार हर्षल दुडम, किरण ठवरे, शेखर खराडे, लखन ढावरे, सद्दाम तांबोळी, अक्षयकुमार वाबळे, कृष्णा गायकवाड, मयूर काळे, संतोष बारगजे, उमेश मठपती, विश्वजित गोरे, शोएब शेख, इरफान नदाफ यांच्या पथकाने केली आहे.